भाजपा आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम विरोधात आक्षेपार्ह विधान करून मुस्लिम धर्मियांविषयी द्वेष भावना ठेवून केले आहे. मुस्लिमांनी मी आल्यावर आपले दरवाजे बंद करून घ्यावेत, तसेच मुस्लिमांना घरात घुसूनच काय तर मशिदीत घुसून मारू असे विधान केल्याने वंचित बहुजन आघाडी चांगलीच आक्रमक झाली आहे. आमदार नितेश राणे यांचा हेतू हा राज्यात हिंदू आणि मुस्लिमांच्या दंगली घडविण्याचा स्पष्ट आहे. नितेश राणे हे नियमितपणे असे मुस्लिम, दलित, आदिवासी विरोधी बेताल वक्तव्य सातत्याने करीत असतात. अशा या विधानास नितेश राणे, राज्य प्रशासन व जिल्हा प्रशासन जबाबदार आहे. त्यांच्या या अशा विधानाने राज्यामध्ये अराजकता माजून दंगली घडू शकतात. त्या अनुषंगाने नवीन आलेल्या कायद्यानुसार त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करा अशी मागणी करीत जोरदार घोषणाबाजी करीत निदर्शने करण्यात आली आहे.
बीजेपीचे आमदार नितेश राणे याने राहुरी अहमदनगर या ठिकाणी भर सभेमध्ये मुस्लिम समुदायाच्या भावना दुखवतील आणि महाराष्ट्रामध्ये जातीय दंगली घडतील असं वक्तव्य केलेलं आहे. या ठिकाणी नितेश राणे असं म्हणतो की मुस्लिमांनी मी आल्यावर घराचे दरवाजे बंद करून घ्यावेत, अन्यथा मी त्यांना मस्जिदीत घुसून मारणार. नितेश राणे हा सदा ना कदा मुस्लिम, दलित, OBC या प्रवर्गाविषयी नेहमीच बेताल वक्तव्य करत असतो. आणि आता महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव चालू आहे, त्याचप्रमाणे ईद 2-4-8 दिवसावर ईद आहे आणि काही दिवसांवर महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका येत आहेत. या निवडणुकीच्या अनुषंगाने बीजेपी आणि नितेश राणेचं असं उद्दिष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिमच्या दंगली घडाव्यात. या उद्देशाने नितेश राणेने असं वक्तव्य केलेलं आहे. मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की नितेश राणेवर देशद्रोहाचा गंभीर गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडी मोठे आंदोलन करून बीजेपी आणि नितेश राणेला धडा शिकवण्याशिवाय राहणार नाही.
क्या आपके हार्ट में ब्लॉकेजेस हैं पर बाईपास सर्जरी से डर लग रहा है? Don't worry, Mugdha EECP and Heart Care Centre लेकर आए हैं आपके लिए US FDA approved EECP treatment, जिससे 80 से 90% हार्ट ब्लॉकेजेस को क्लियर किया जाता है और बाईपास एवं एंजियोप्लास्टी जैसी सर्जरी को टाला जा सकता है.
अधिक जानकारी के लिए आज ही विजिट करें Mugdha EECP and Heart Care Centre, Utkarsh Umang Apartment, near Mount Carmel School, Ajni Square, Nagpur.